क्षत्रियान्तकरं शूरं रामं परशुधारिणं जामदग्न्यं भजे नित्यं भार्गवं कश्यपाग्रजम्. कोकण. कोकण म्हणजे भगवान परशुरामांनी समुद्रव्याप्त भूमी हटवून निर्माण केलेली पवित्र स्वर्गभूमी जणू. याच परशुराम भूमीत मोत्यासारखी उजळलेली भूमी म्हणजे गोमांतक भूमी, म्हणजेच आपला गोवा. याच पुण्यभूमीमध्ये परमपूज्य जगद्गुरुश्रींचे शुभागमन झाले आणि भाविकांच्या आनंदाला उधाण आले. औचित्य होते अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या समस्या मार्गदर्शन व दर्शन सोहळ्याचे, जो आयोजित करण्यात आला होता दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वस्वरूप संप्रदायाच्या उपपीठ गोवा क्षेत्र बायंगणी येथे. परमपूज्य जगद्गुरुश्रींचे कार्यक्रमस्थळी शुभागमन झाले आणि भाविकांनी अतिशय जल्लोषात पारंपरिक पद्धतीने परमपूज्य गुरुमाऊलींचे स्वागत केले.
मंजुळ गोड तुझे नाम सदा मुखी.
सुवासिनींनी जणू पंचप्राणांच्या ज्योतींनीच त्यांचे औक्षण केले.
गोड तुझे नाम सदा मुखी वसावे, संचारोनी रहावे उरी देवा मधुर.
परमपूज्य स्वामीजींचे स्वागत पूजन संपन्न झाले. प्रत्येकजण अगदी आतुरतेने ज्या क्षणाची वाट बघत होता तो क्षण आला. प्रवचन करताना परमपूज्य स्वामीजी म्हणाले,
देव आपल्यातच आहे, फक्त श्रद्धा पाहिजे. म्हणजे श्रद्धा असेल तर सगळं घडणार आहे. त्या तुमची सगळ्यांची श्रद्धा आहे, मला नक्की माहिती आहे. भक्तीवर जोर द्या, तुम्ही भक्ती केली तर नक्की प्रश्न सुटेल. काही जुने लोक जे आहेत ते म्हणायचे आमचे पूर्वी प्रश्न सुटायचे, आता प्रश्न सुटत नाहीत. कसं असतं, रडता कसे त्याच्यावर अवलंबून असतं. आईला मूल रडायला लागलं ना की कळत असतं की ह्याला आता लगेच उचलून घेतलं पाहिजे की हा काय आपला लक्ष खेचून घेण्यासाठी रडतोय. मोरा पोरांचे पण रडण्याचे दोन प्रकार असतात. एक घुटवाळलेलं असतं, ती आई काम हातातलं टाकतं आणि पटकन पळत येते आणि उचलून घेते. आणि दुसरं जे असतं ते मध्ये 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 मोसम पकडून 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 रडतं. तिला माहिती असतं हा जरा मजेला आलेला आहे, गमतीत आला आणि रडतोय, रडू दे थोडा वेळ.
तसा प्रकार आहे की तुम्ही भक्ती कशी करता त्याच्यावर ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात आणि त्याच्यावर तुमचे प्रश्न सुटणार असतात.
जीवनात सुखदुःख रूपी ऊन पाऊस सुरू असतो. जीवन जगत असताना अनेक प्रकारची सुखदुःखे आपणच निर्माण करतो. आपल्याला सुखही पचवता आलं पाहिजे आणि दुःखही. जीवनातील पंच्याऐंशी टक्के सुखदुःखे ही मानवनिर्मित तर पंधरा टक्के ही पूर्वजन्मीच्या कर्मांमुळे प्राप्त होतात. जीवनामध्ये चुकीच्या नियोजनामुळे व अधीरतेमुळे दुःख पदरी पडते. अशावेळी आपल्या मनाला संतुलित ठेवणे हे अनिवार्य आहे. त्यासाठी बुद्धीसोबत मनाचाही विकास व्हायला हवा. जरी दहा मिनिटे एकाग्रतेने भक्ती केली तरी संयम वाढतो, स्थैर्य प्राप्त होते आणि आपल्या प्रापंचिक अडचणींवर शंभर टक्के मात करता येते. भक्तीतील हे विज्ञान गोवावासियांना आपल्या सद्गुरूंच्या वाणीतून श्रवण करण्याचे सौभाग्य लाभले. या पश्चात परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरण दर्शनासाठी व समस्या मार्गदर्शनासाठी भक्तगणांच्या लांबच लांब रांगा दिसून आल्या. या अद्वितीय सोहळ्यात एक्क्याण्णव भाविकांनी साधक दीक्षा घेतली. सोहळ्याच्या दिवशी सुमारे साडेसहा हजारहून अधिक भाविक गुरुभेटीसाठी उपस्थित होते. उपस्थित सर्व भाविकांनी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने महाप्रसादाचा आस्वाद घेतला. घ्यावा निरोप म्हणतो देवाता, धन्य झालो चरणी तुझे नाथा, धन्य झालो चरणी तुझे नाथा. कार्यक्रमाच्या सांगतेला पुन्हा गुरुभेटीची आस मनी घेऊन पाणावलेल्या डोळ्यांनी उपस्थित भाविकांनी परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या चरणावर पुष्पवृष्टी करत निरोपारती संपन्न केली आणि उपस्थित सर्वांनी परमपूज्य जगद्गुरु श्रींचा निरोप घेतला. श्री गुरुदेव.
गोड तुझे नाम.